पोहोचलो लोकेशनच्या जवळ इलो.
बघ, टेंडली लागली.
पप्पा गाडी लावतो त्या साईडी. खरं तर मंडळी पहिल्यांदा आम्ही सगळीजण अशी एकत्र येलो, नाहीतर आई आणि मी, पप्पा आणि आई असे.
अशी.
दिव्या तर वाटतं पहिल्यांदाच असतात आमच्याबरोबर.
एकदा दिलेली आहे.
म्हणजे एकटी अशी आम्ही सगळी.
सगळे एकत्र असे.
आज फक्त बाबू नाही आमच्यासोबत, बाकी सगळे असत.
बाबू गेला रंगपंचमी
ते आता खडे अडे काहीतरी फिरत असतले. आणि एकदम जवळ येलो आता. ती बघा होळी थंयसर असा. काय?
आजच कोणतरी विचारतो ना.
हा, होळी गाव होळी असता काय नाही.
गाव
नाही असता काय नाही, घालूक नाही ना.
हा.
आता दाखवते तुमका. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. आज काय चालू आहे बघा सकाळ सकाळी.
आज पुरणपोळी चालू होते.
पुरणपोळी चालू होत दोघाही जण. आज दिव्याक पण सुट्टी, आज सोमवार हा.
आणि आज रंग काय धुळवड ना, आज धुलीवंदनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आमचं शिगमो 5 दिवसाचा.
हा, आमच्याकडे 5 दिवस असता, कोणाकडे जास्त पण असता, कोणाकडे कमी पण असता.
तर आम्ही हा, काल करू ना की आज आमका होळी उपार करूचा, आमच्याकडे उपार करूचा.
कुडा दही 1.5 दिवस.
आज
कुडाचाच संपतलो.
आज होळी दिसतली, होळीकडे जाऊ बाई, वाडी घेऊन.
येस.
परत कोण नंतर वाडी नाही नैवेद्य, आमच्याकडे वाडीच म्हणतात.
आमच्याकडे वाडीच म्हणतात.
वाडी दाखवतात, नळ्यावर वाडी ठेवतात, देवा वाडीत दाखवतात.
त्याच्यामुळे आम्ही वाडीच म्हणतो. मागच्या कमेंट होती वाडी नाही रे नैवेद्य म्हणतोय.
हा. नैवेद्य. तर आम्ही इतक्या शुद्ध ह्या करू झालो ना, शेवट कोकण आहे, मालवणी भाषा तशी आहे.
आमच्याकडे एक शब्द वापरी दिले पहिल्यापासून. पुरणपोळी आणि काय जेवण?
पुरणपोळी, तिखट बटाट्याची भाजी.
बस. गरमी कसली जाता ती बघा.
सगळं उतारता.
आपण होळीकडे जाऊचा आहात थोड्या वेळान, आता ह्या तयार झाल्यानंतर. परत एकदा मंडळी तुम्हाला धुलीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या इकडे पण सकाळी रंग वगैरे लावत होते, आमच्या घरी पण आले होते, मला पण रंग लावलेला. त्याच्यानंतर आता बाबू गेलाय त्यांच्यासोबत, सगळी मुलं मजा करतात फिरत फिरत. आता संपूर्ण गावात इकडे तिकडे फिरणार, जबरदस्त मजा असते. गेल्या वर्षी आपण ब्लॉग पण बनवलेला, पण आता जरा काम आहे आपल्याला, कारण आता होळीकडे पण जायचं आहे. आईसोबत तुम्हाला होळी वगैरे दाखवतो मस्त, आमच्या इकडे कशी असते आमच्या गावची होळी. तर आईचं जेवण वगैरे चालू आहे, लगेच थोड्या वेळ झाल्यानंतर आपण निघूया. तर आपल्याला एक महत्त्वाचा रीलचा व्हॉइस ओव्हर करायचा आहे प्रमोशनच्या. आणि दुसरी गोष्ट तर उद्यापासून मंगळवार, आज सोमवार सुट्टी आहे, उद्यापासून कामावरती असणार, परत शुक्रवारपर्यंत टाईम नाही मिळणार, शुक्रवारी सुट्टी आहे पुढच्या, तर त्याच्यामुळे. आणि एडिटिंग पण आहे आणि दुसरी गोष्ट तर व्हॉइस ओव्हर पण करायचं आहे, त्याच्यामुळे रीलला थोडा वेळ लागतो. बरेच जण करत असतील तर त्यांना माहिती असेल. सो जोपर्यंत आईचं जेवण होते ना तोपर्यंत आपलं जेवढं एडिटिंग होतं आहे तेवढं करून घेऊया पटापट. तर बघूया आईचं जेवण आता किती वाजता रेडी होते. असा गेलो आणि असा आलो. फायनली बऱ्याच वेळानंतर आपलं जेवण ते रेडी झालेलं आहे, म्हणजेच आपला नैवेद्य.
आम्ही आता चाललो होळीकडे.
आम्ही आता चाललो. कोण कोण हा? बाबू तर नाही जसं की बोलले, आई, पप्पा आहे बघा आता त्या घेतल्यानी, आणि दिव्या हात दाखव.
बाबू रंगपंचमी खेळा गेला.
चला मंडळी निघूया, वेळ झाला बरं, त्याच्यामुळे काय करतो करू बंद.
खडस मासा. चला सरका.
जागा पूर्ण
तिघांका जागा पूर्ण.
गाडी पाठी एक सीट वाढवची लागते.
मी मापात असोय, तुम्ही दोघा.
आई, आई, आई असं मी आहे मापातच आहे.
या तुझ्या मापात, आमच्या मापात बसणंच नाही.
चला.
चला. पोहोचलो लोकेशनच्या जवळ इलो.
टेंडली लागली.
पप्पा गाडी लावतो त्या साईडी.
सगळी भरत गेला.
खरा तर मंडळी पहिल्यांदा आम्ही सगळीजण अशी एकत्र येलो, नाहीतर आई आणि मी, पप्पा आणि आई असे. दिव्या तर वाटतं पहिल्यांदाच असतात आमच्याबरोबर.
एकदा दिलेली आहे.
म्हणजे एकटी अशी आम्ही सगळी.
सगळे एकत्र.
आज फक्त बाबू नाही आमच्यासोबत, बाकी सगळे असत.
बाबू गेला रंगपंचमी.
ते आता खडे अडे काहीतरी फिरत असतले. आणि एकदम जवळ इलो आता. ती बघा होळी थंयसर असा. काय आई?
कोणतरी विचारतो ना.
हा, होळी, गाव होळी असता काय नाही. नाही असता काय नाही, घालूक नाही ना.
हा.
आता दाखवते तुमका. एकदम जवळ असो खूप.
थोडा पाणी ठेव, मग इसर असा उपास दाखवताना
चपला घे, येतो नाही. चपला पुरा तुझे. आता हळद पिंजर घालून मग पाणी सोड, नैवेद्यात सोडतात. याला असं बाबू, आज उपास सगळेच दिले रे.
आज सगळेच.
नाही, कोण कोण उपास करतात ना. फुला घातलं. हा, मीठ सगळं घालून तुमच्या हातात घालून.
हो.
त्यांच्या बुडा झाला ना.
ही दुकान काकांची.
हा घे.
आमचा काय उशीर.
मातशी मातशी ठेवूया असं.
ते आराम करतो. कडे कोण गेला वरती वाजवता कडे कोणतरी असते बाहेर. हा? नाही. न पावशेले असती. पावशेले पण असते.
आलो मंडळी उपार करून आणि निघालो आता घराक. चला, 5 दिवसात कधी येऊन करू शकतो नाही माका मंडळी सुट्टी नसता, त्याच्यामुळे आम्ही आज इलो. काय आहे या? वाली आहेत ना? एकच बस झाली. चल. चल चल.
जिमी कधी करणार? कपडे पडले.
चला, पोहोचलो घराकडे.
याची बॉटल घ्या.
आता काय हो बघा, कोणत्या रंगाने कधी इलं? आता येईल.
पुढे काय कोण काय?
भूक लागली? चांगलं आहे मा. त्याचा काहीतरी दौरा असतो. चल.
बघूया तोंड आधी. आता येईल.
आता काय जेवूया?
चल तर जेवूया.
चला मंडळी, जेवतो टाइम झालो, जेवक बसलो. आज आपलं जेवण असा असा बघू शकताय. पुरणपोळी, भात, लोणचा, आमटी आणि बटाट्याची भाजी. तर येवा जेवक. चला.
आंबो पण.
नको नको. हा, पुरणपोळी खाऊ.
पुरणपोळी तुका?
हा करा.
खरी तर गरमीन जेवची इच्छा जाणार नाही, पण भुकेक जेवू काय.
सोनू पुरणपोळी देव. पिवळे कसे जातात ते आता कळले.
कशा जातात?
मैद्यात हळद टाकतात म्हणून पिवळे जातात. मी रेसिपी बघताना वगैरे वाटतं पिवळे कसे जातात यांचे.
आतापर्यंत चपातीचे खरीच म्हणजे चपातीसारखे कलर तसो.
हा, नाही तर आपण सफेद जाईल ना आपले.
A few moments later.
मंडळी भेटते डायरेक्ट तुमका संध्याकाळी. तर थोडंसं कामात व्यस्त होते, कुडाक गेलेले आहे त्याच्यामुळे.
काय करते तर
साडी घडी करता, इसकलेली साडी घडी करता, नवीन साडी या.
हे बघा, काल भाच्यान साडी आणलं, मुंबईसून भाचो येलो तर त्यांना साडी घेऊन येलो.
त्यांची भेट तुमका स्पेशल करून देतले मे महिन्यात.
काल होती ती 2 दिवस, पण त्या एकदम नाही का मे महिन्यात दाखवायची आहेत भेटून.
कारण घराकडे ब्लॉगच जाऊक नाही, ब्लॉग झालेलो तर आपलं बाहेर झालेलो आणि एक्स्ट्रा ब्लॉग करून ठेवतो इतकं टाइमच नसतं, एकदम व्यस्त चालू असतं दिवसभर.
आणि मोबाईलात जागा पण तितकी नाही.
जागा तर सोडच, पण टाइमच मिळणार नाही, म्हणजे ऍडजस्टच होणार नाही.
तर आता ही इसकलंय ती आता घडी करते. हे बघा कशी वाटली
कमेंट करून सांगा.
ह्या पैठणीसारखं पदर आहे.
हे बघा.
ह्या बघ मस्त.
तर मंडळी आपला चाय तर पिऊन झालेला आहे आणि परत एकदा आपला निघायचा टायमिंग झालेला आहे, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. आणि आपण आज चाललोय क्रिकेटचा ऑप्शन आहे, पुढच्या महिन्यात मॅचेस आहेत 6-7 तारीखला, मिटक्याचीवाडी प्रीमियर लीग. इन्स्टावर जर तुम्ही आम्हाला फॉलो करत असाल तर मागच्या स्टोरी लावली होती, तुम्ही बघितलं असेल. तर आज ऑप्शन आहे, तर प्लेयर्स वगैरे हे होणार आहे ऑप्शन प्लेयर्सचा. तर आम्हाला कुठचे प्लेयर्स येत आहेत बघूया, जाऊया निघूया. मी, बाबू, अजून एक आहे शुभू आणि आना भेटणार आहे पुढे जाऊन. तर चला वेळ नको काढूया, बाहेर पडूया.
26, 26 1, 28, 28 1, 28 2, 28 3, मैत्री स्पोर्ट.